महाराष्ट्र नगर परिषद निवडणुकीची घोषणा होताच ग्रामीण भागात राजकीय हालचाली वाढताना दिसत आहेत. नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी निवडणूक प्रचारात सर्वतोपरी प्रयत्न केले आहेत. अशा परिस्थितीत स्टार इंडिया न्यूज 19ने नागपूर जिल्ह्यातील कन्हान पिपरी नगर परिषद क्षेत्राला भेट दिली आणि प्रभाग क्रमांक 1 मधून नगरसेवक पदासाठी भारतीय जनता पक्षाच्या निवडणूक चिन्हावर निवडणूक लढवणारे उमेदवार विनोद बाबुरावजी किरपान यांच्याशी संवाद साधला. पाहूया हा विशेष अहवाल.
नमस्कार, मी विनोद बाबूरावजी किरपान. मी कन्हानमध्ये प्रभाग 1 मधून सर्वसाधारण पदाकरिता निवडणूक लढत आहे.
किरपान साहेब, आपण प्रभाग क्रमांक 1 मधून निवडणुकाच्या रिंगणात उतरले आहात. काय नेमके मुद्दे घेऊन आपण या चुनाव मैदानात उतरले आहात?
आमचा सर्वप्रथम मुद्दा आहे की सर्वांना स्वच्छ पाणी, फिल्टर पाणी, जो की आम्ही 5 वर्षामध्ये आमची जेव्हा सरकार होती त्यावेळेला आम्ही सर्व नियोजन केलेलं होतं, परंतु मागं ह्या 5 वर्षामध्ये जे नगराध्यक्ष म्हटले त्यांनी पुरा सत्यानाश केला आहे, त्याच्याकडे लक्ष नाही दिलं. जर आम्ही पुन्हा निवडून आलो तर आम्ही पहिली प्रायोरिटी त्याच्यावर देऊ की जो आम्ही फिल्टर प्लांट वगैरे आमच्या सरकारनं आमच्या रेजिममध्ये तयार झालेला आहे त्याला आम्ही पूर्ववत चालू करून जे काही कमी आहे ते पूर्ण करू.
तुम्ही सत्यानाश म्हटलंय, कशा प्रकारे सत्यानाश करण्यात आलेला आहे?
सत्यानाश असा आहे की ज्या वेळेला आमचा पहिला नगराध्यक्ष BJPचा नगराध्यक्ष कन्हानमध्ये जेव्हा नगर परिषद झाली तर पहिला नगराध्यक्ष आमचा BJPचे बनले. त्यांनी नगर परिषदची बिल्डिंग, पोलीस स्टेशन आणि बाजाराची जागा आणि ह्या सर्व गोष्टीचं नियोजन केलं. नियोजन केल्यानंतर सर्वात पहिले नगर परिषदची बिल्डिंग बनली, पोलीस स्टेशन बनलं, तारसा रोड त्यावेळेला खडीकरण होतं तर त्याला सिमेंटीकरण झालं, त्याचे आम्ही निवेदन दिलेले आहे सर्व. आणि त्याच्यानंतर तो सर्व काम झालं, पण तोपर्यंत जोपर्यंत तो पूर्णत्वास येत होता तोपर्यंत आमचा कार्यकाल पूर्ण झाला. कार्यकाल पूर्ण झाल्यामुळे ते काम तसंच राहिलं आणि नवीन जे निवडून आले त्यांनी त्याच्याकडे लक्षच नाही दिलं. आज करोडो रुपये शासनाचे त्याच्यामध्ये लागलेले आहे, पण त्यांनी त्याच्याकडे लक्ष न दिल्यामुळे त्याचा सत्यानाश झालेला आहे.
आणि बाजाराचा विषय तुम्ही बोलले होते आधी, तर तो विषय काय आहे ते पण नेमकं थोडं एक्सप्लेन करून सांगा.
कन्हानमध्ये एक ब्रुकबॉन्ड कंपनी हिंदुस्तान लिव्हरची एक लँड होती, तिला जर नगर परिषदना NOC न देता विकून असती दिली तिला आणि ती लँड जर ॲक्वायर केली असती तर आज आपल्या कन्हानचं खूप मोठं भाग्य राहिलं असतं. तिथं मोठी बाजारपेठ झाली असती, नगर परिषदची मोठी कॉम्प्लेक्स झालं असतं, खेळाचे मैदान झाले असते, असे मोठा बसस्टँड झाला, प्रसिद्ध बसस्टँड झाला असता. एवढी मोठी मोक्याची जागा नगर परिषदनं ॲक्वायर न करता एका भूमाफियाला देऊन दिली. आता त्याच्यामध्ये त्या त्या कंपनीनं जर त्यांना विकली आहे तर नगर परिषदेनं जर त्यांना रोखलं असतं की नाही बुवा, ही आमच्या कन्हानच्या विकासासाठी कामाची जागा आहे, तुम्ही त्यांना देऊ नका, आम्ही शासनाकडून त्यांना विनंती करून ती जागा आम्ही ठेवतो, त्याचे जो काही मोबदला आहे तो शासनाने दिला असता. पण यांनी प्रयत्नच नाही केले, यांना आपल्या याच्या स्वार्थासाठी त्यांनी ती जागा जाऊ दिली.
अंदाजे किती मोठी जागा आहे?
अंदाजे मला वाटतं 15 एकर जागा आहे ती, 12 ते 15 एकर जागा आहे, मला एक्झॅक्ट जानकारी नाही आहे, पण एवढ्यातच आहे. आम्ही जेव्हा त्याच्यासाठी एक महिना नगर परिषद, पुराण्या नगर परिषद समोर मंडप टाकून BJPनं समोर, मी त्यावेळेला अध्यक्ष होतो, भाजपानं त्याच्यामध्ये पुढाकार घेतला. एक महिना आम्ही उपोषणावर बसलो त्याच्यासाठी की ती जागा नगर परिषदला हँडओव्हर होईल आणि त्याच्यामुळे नगर परिषद आपल्या गावाचा विकास होईल. परंतु काही जे मोठ्या लेवलचे लोक होते त्यांनी ते घेतलं आणि ते आमच्या लेवलपर्यंत येऊ दिलं नाही आणि जे काही करून त्यांना साम दाम दंडभेद करून त्यांनी ती NSU मिळवली.
आपल्या प्रकारे आपल्या आपल्या म्हणण्यानुसार इथे जितकाही विकास झालेला आहे भाजपच्या सत्ता असतानाच झालेला आहे.
असतानाच झालेला आहे. भाजपाचा जेव्हा आमचा पहिला नगर परिषद झाली त्यावेळेला आमची नगराध्यक्ष बसली आशाताई पणीकर. आशाताई पणीकरनं पुष्कळ काही विकासच्या योजना आणल्या आणि त्याच योजना आज बी चालू आहे. ही जे 5 वर्ष, त्या 5 वर्षानंतर जी सरकार बसली त्यांनी कुठलाही योजना आणल्या नाही आणि त्यांनी कुठलाही विकास केलेला नाही. जो मागचा विकास चालू आहे तो आताही त्याला कंटिन्यू होत आहे.
प्रभाग क्रमांक 1 बद्दल बोलल्या गेलं तर कोणकोणते कामं रखडलेले आहे असं आपल्याला वाटतंय? काय आणखी आपल्याला प्रभाग 1 मध्ये कामं करायची आहे?
प्रभाग 1 मध्ये चांगल्या सुस्वस्त नाल्या आता अंडरग्राऊंड नाल्या नाही आहे. काही काही नाल्या पुष्कळ 20-20 वर्षापासून रखडलेल्या आहे, खराब झालेल्या आहे. यांनी काय केलं, आता जेव्हा त्यांना काम करायचं होतं तर त्या पुराण्याच नाल्याला वरून स्लॅब टाकून दिला, झाकण टाकून दिले. आता त्या नाल्यामध्ये आतमध्ये पाणी जाते नाही जाते कोणालाच मालूम नाही.
आम्ही जर निवडून आलो तर पहिली प्रायोरिटी आमची हेच राहील की आम्ही सुनियोजित त्या नाल्यांचं पाणी कुठून निघणार आहे, तो मोठ्या नाल्याला कुठं भिडणार आहे, आपले रस्ते कोणते थांबलेले आहे, कोणते ग्राउंड आपले तिथं कुठं ग्रीन जिम लावू शकतो, कोणत्या कुठले प्लाट खाली आहे, तिथं आपण काय चांगलं हे करू शकतो, कुठली जागा आपण कोणत्या बालवाडीला कोणतं चांगलं व्यवस्थित जागा देऊ शकतो, अशा या सर्व योजनांना आम्ही काम करू.
आता बालवाडीविषयी आपण बोलले, अंगणवाडी हा खूप मोठा प्रश्न इथे दिसून येतो, त्यासाठी आपलं काय नियोजन राहील?
आता आमच्या प्रभागमध्ये 2 ते 3 अंगणवाड्या आहेत, परंतु कसं आहे की ते रामभरोसे चालत आहे आणि त्या अंगणवाड्या आता बी झेडपीच्या अंडरमध्ये चालत आहे. आता ही नगर परिषद बनली तर नगर परिषदनं 10 वर्ष झाले, पण नगर परिषदनं त्याला ॲक्वायर नाही केलं. काय म्हणण्याचे त्याला की ती नगर परिषद एक स्वतःची आपली हे यंत्रणा चालवून बालवाड्या चालवू शकतात, तर त्यांनी ते आजपर्यंत केलेलं नाही आहे. आम्ही जर निवडून आलो तर आम्ही पूर्व नियोजन करून सर्व बॉडीला बसवून त्याचं पूर्ण नियोजन करून आम्ही आमच्या याच्यामध्ये चालू. तसंच PSCचा एक मसला आहे. आज 20 वर्ष 25 वर्ष पहिले PSC बनलेली आहे. आज बी तिथं थोडासा पाणी आला तर टोंगव्यावर पाणी जमा होते, पण कोणी कोणताच आमदार खासदार त्याच्याकडे लक्ष देत नाही आहे.
महिलांबाबतीत जर बोलल्या गेलं तर काय नेमकं महिला सशक्तीकरण आणि महिला स्वयंरोजगारांविषयी आपले विचार आहेत?
माझे विचार असे आहे की केंद्रामध्ये आमची सरकार आहे, राज्यामध्ये सरकार आहे. आपले लाडके भाऊ देवेंद्रजी फडणवीस यांनी महिलांसाठी लाडकी बहिणा योजना काढलेली आहे, ती भरपूर चांगला प्रतिसाद मिळत आहे. आणि जर काही त्याचे विरोधी लोक होते ज्या पार्टीचे, ते त्यांचा विरोध करत होते की ही योजना चालली नाही पाहिजे, पण मी आमच्या BJP सरकारकडून आणि राज्य सरकारकडून हे गॅरंटी देतो की ही योजना कधीच बंद होणार नाही. आमच्या देवाभाऊंना हा वादा केलेला आहे की ही सरकार आपल्या लाडक्या बहिणीसाठी आहे आणि जर आमच्या प्रभागातून किंवा आमच्या कन्हानमधल्या सर्व नगरसेवक आमची सरकार जर बसली तर आम्ही लाडक्या बहिणीसाठी मी वादा करतो की अशी एखादी योजना, चांगली योजना आणण्याचा प्रयत्न करू की जी आपल्या लाडक्या बहिणीला अजून चांगल्यात चांगलं सोयीचं हे भेटेल.
संपूर्ण महाराष्ट्रभरमधून आपल्याला जनता बघत आहे, कन्हानची जनता सुद्धा आपल्याला पाहत आहे. आपल्याला काय वाटते, जिंकून आल्यावर आपण काय नक्की कन्हानच्या जनतेला द्याल?
सुशासन आणि चांगलं पाणी, चांगले रस्ते, चांगली व्यवस्था, चांगला गुन्हेगारी मुक्त कन्हान असा करण्याचा प्रयत्न करू.
प्रभाग क्रमांक 1च्या जनतेला काय आपलं एक संदेश, काय आपलं एक आव्हान राहील?
माझं एवढंच आव्हान आहे की मी एक चांगल्या अध्यक्षासोबत लढत आहे. तो रात्रंदिवस आपल्या प्रभागासाठी काम केलं. तो 2 वेळचा निवडून आलेला अध्यक्ष आहे आमचा, आता जो दिलेला आहे, आणि सुशिक्षित आहे, समजदार आहे, त्याला सर्व नगरची जाण आहे. त्याच्याबरोबर मिळून जर आम्ही आमचा पॅनल निवडून आला तर आम्ही आमच्या नगराध्यक्षसोबत आमच्या प्रभागात किती चांगलं काम करू शकू, चांगले रस्ते, चांगलं प्रशासन, नगर परिषदकडून नाल्या, पाण्याची व्यवस्था, अजून जे जे काही काम राहील, साफसफाई, या सर्व गोष्टीला आम्ही विशेष प्राधान्य देऊ.
जनतेला आव्हान काय कराल, म्हणजे तुमच्या शब्दामध्ये वोट अपील.
वोट अपील करा.
जनतेला माझं एवढंच आव्हान आहे, मी एक गरीब घरचा मुलगा आहे. 50 वर्षापासून इथंच राहतो, इथंच माझा जन्म झालेला आहे. सर्व जनता मला ओळखते आहे प्रभाग 1 मधली. मी गेल्या 25 वर्षापासून एका माझ्या बाजूला मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये जुळलेला आहो. त्याचं दर वर्षाला आमची तिथं काकड आरती चालते. त्याचा आम्ही खूप मोठा 3-3,500 लोकांचं भोजनाची व्यवस्था करतो आणि ते समापन करतो. त्याच्यानंतर हनुमान जयंतीचा कार्यक्रम करतो, तोही खूप मोठा करतो. 2 वेळचा मी पार्टीचा अध्यक्ष आहे. BJPमध्ये 2 वेळा मी अध्यक्ष बनलेला आहो. पार्टीने काही विचार करूनच मला 2 वेळा अध्यक्ष बनवलं. तर मी जर निवडून आलो तर मी आपल्या प्रभागासाठी जे कन्हानमध्ये नाही राहणार तो नंबर 1चा प्रभाग, नंबर 1 प्रभाग मी करून दाखवीन. प्रभाग 1 कन्हानमधून मी उभा आहे. मी माझ्या प्रभागातील सर्व मतदार बंधूंना आव्हान करतो की त्यांनी पोलिंग बूथवर जाऊन कमळासमोरील बटन दाबून आमच्या सर्वच्या सर्व कन्हानमधील 20ही नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष यांना निवडून आणण्याचा मानस करावा, हीच माझी आग्रहाची विनंती आहे.